नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत शिक्षक पालक समिती याचे प्रोसेडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. माहे-नोव्हेंबर 2025 करता सभा क्रमांक 6साठी लेखन करण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल, या व्हिडिओला लाईक करायचा आहे, या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे आणि आपल्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, आपणास जर या शिक्षक पालक समितीची PDF किंवा वर्ड फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनला जी लिंक दिली आहे त्यावरनं आपण ही प्राप्त करू शकता. या ठिकाणी शाळा, केंद्र, तालुका, जिल्हा आपणास टाकून घ्यायचा आहे. ज्या तारखेला आपण ही बैठक घेणार आहोत ती तारीख या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. ठराव किंवा ठरावाचा तपशील थोडक्यात या पद्धतीने लेखन करून घ्यायचा आहे. दिनांक 3 नोव्हेंबर 2025 रोजी शाळा या ठिकाणी शाळेचं नाव टाकून घ्यायचं आहे. यांच्या अध्यक्षतेखाली श्री अध्यक्ष यांचं या ठिकाणी आपल्याला नाव टाकून घ्यायचं आहे. शिक्षक पालक समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात लेखन आपल्याला करून घ्यायचं आहे. सभेचा पहिला विषय या ठिकाणी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. सहावी सभा आणि पहिला विषय आहे सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. 2 नंबरचा विषय या ठिकाणी घेतलेला आहे, कार्यशाळांमध्ये पालकांचा सहभाग. पालकांच्या शाळेच्या शैक्षणिक व सर्वांगीण विकासाच्या उपक्रमामध्ये सक्रिय सहभाग वाढवणे आणि पालक शिक्षक यांच्यात सुसंवाद प्रस्थापित करणे फार महत्त्वाचे आहे. शिक्षक पालक संघाच्या पुढाकाराने कार्यशाळांमध्ये पालकांचा सहभाग हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाचा उद्देश पालकांना शाळेतील शैक्षणिक, सामाजिक आणि तांत्रिक घडामोडींची ओळख करून देणे, तसेच विद्यार्थ्यांच्या विकासात पालकांची भूमिका महत्त्व स्पष्ट करणे हा होता. पालकांनी शाळेच्या कार्यशाळामध्ये सहभाग घेतल्यास विद्यार्थ्यांच्या प्रगतीवर सकारात्मक परिणाम होतो हे सांगितले. शाळेत आयोजित विविध कार्यशाळांची माहिती दिली, जसे की डिजिटल शिक्षणाचे महत्त्व कार्यशाळा, आरोग्य आणि पोषण मार्गदर्शन सत्र, पालकांच्या शैक्षणिक सहकार्य तसेच विषयक चर्चासत्र. पालकांनी कार्यशाळेमध्ये सहभाग घेतल्यास मुलांबद्दल अधिक समज विकसित होते व घरातूनही योग्य मार्गदर्शन देता येते. कार्यक्रमादरम्यान पालकांनी स्वतःचे अनुभव शेअर केले आणि पुढील सत्रात आणखी जास्त पालकांनी सहभाग घ्यावा असे ठरवण्यात आले. या ठिकाणी हा ठराव मंजूर करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक 3, कमी प्रगती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिरिक्त मार्गदर्शनाचे आयोजन करण्याबाबत.
माता पालक संघाच्या पुढाकाराने शाळेत कमी प्रगती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिरिक्त मार्गदर्शनाचे आयोजन हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाचा उद्देश शैक्षणिकदृष्ट्या मागे असलेल्या विद्यार्थ्यांना अतिरिक्त सहकार्य देऊन त्यांना इतर विद्यार्थ्यांबरोबर प्रगतीपथावर आणणे हा होता. विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी शाळा, शिक्षक आणि पालक या तिन्ही घटकांच्या एकत्रित प्रयत्नाचे महत्त्व अधोरेखित केले. तसेच मागील परीक्षेतील निकालावर आधारित विद्यार्थ्यांची निवड कशी केली गेली आणि प्रत्येक विषयासाठी स्वतंत्र अतिरिक्त शिकवणी सत्र म्हणजेच रेमिडियल क्लास कशी घेण्यात येणार आहे याची माहिती दिली. पालकांनी घरातून मुलांना अभ्यासासाठी योग्य वातावरण, वेळ आणि प्रोत्साहन द्यावे अशी सूचना केली. कार्यक्रमादरम्यान शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या अडचणी ओळखण्यासाठी लहान गट चर्चा घेतली आणि वैयक्तिक मार्गदर्शन देण्याची तयारी दर्शवली. याबाबत सर्वानुमते हा ठराव मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. सभेचा पुढचा विषय आहे विषय क्रमांक 4, डिजिटल माध्यमांचा वापर करण्याबाबत. फार महत्त्वाचा असा हा शिक्षक पालक समितीमधला विषय आहे. विद्यार्थ्यांच्या शिक्षण प्रक्रियेत डिजिटल माध्यमांचा प्रभावी वापर कसा करता येईल याबाबत पालकांना माहिती देणे आणि त्यांचा सहभाग वाढवणे फार महत्त्वाचे आहे. शिक्षक पालक संघाच्या पुढाकाराने डिजिटल माध्यमांचा वापर करण्याबाबत हा उपक्रम आयोजित केला. कार्यक्रमाचे उद्घाटक मुख्याध्यापक यांचे नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे, यांनी केली. त्यांनी डिजिटल शिक्षणाचे फायदे समजावून सांगितले, जसे की विषय समजावण्यास सोपे व्हावे, अभ्यास अधिक आकर्षक व्हावा, वेळ वाचवून अधिक सृजनशील उपक्रम करता यावे, विविध डिजिटल साधने म्हणजे स्मार्ट बोर्ड आहे, प्रोजेक्टर, एज्युकेशनल ॲप्स आहे किंवा ई-लर्निंग प्लॅटफॉर्म्स आहे आणि त्यांचा विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर होणारा परिणाम दाखवणारी लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन सादर केली. पालकांनी घरातूनही मुलांना डिजिटल साधनांचा योग्य आणि सुरक्षित वापर शिकवणे आवश्यक आहे. कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेली डिजिटल प्रेझेंटेशन, क्विज गेम्स आणि शैक्षणिक व्हिडिओ दाखवून पालकांना माध्यमांचा प्रभाव प्रत्यक्ष अनुभवता आला. पालकांना डिजिटल शिक्षणाचे फायदे आणि धोके स्पष्ट झाले. विद्यार्थ्यांच्या शिकण्याची रुची आणि सहभाग वाढला. शिक्षक विद्यार्थी संवाद अधिक परिणामकारक झाला. घरातून विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन करण्यासाठी पालक सजग झाले व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. सभेचा पुढचा विषय आहे विषय क्रमांक 5, सांस्कृतिक क्रीडा आणि विज्ञान उपक्रमांची आखणी करणे. फार महत्त्वाचा असा हा देखील विषय आहे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शाळेत सांस्कृतिक, क्रीडा आणि विज्ञान उपक्रमांची योजनेनुसार आखणी करणे, तसेच पालकांना या उपक्रमामध्ये सहभागी करून घेणे याबाबत आजच्या या बैठकीत ठरवण्यात आले. यामुळे सांस्कृतिक, क्रीडा आणि विज्ञान उपक्रमांची आखणी या विषयावर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येईल असे ठरवण्यात आले. शाळेतील अभ्यासक्रमाबरोबरच सांस्कृतिक, क्रीडा आणि विज्ञान उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास तसेच शारीरिक क्षमतांचा विकास आणि वैज्ञानिक दृष्टिकोन वाढतो. सांस्कृतिक म्हणजेच यामध्ये वार्षिक स्नेहसंमेलन, नाट्यस्पर्धा, गायन व नृत्य स्पर्धा, क्रीडा यामध्ये वार्षिक क्रीडा स्पर्धा, खेळाच्या स्पर्धा, योग व शारीरिक व्यायाम कार्यशाळा, तसेच विज्ञान यामध्ये विज्ञान मेळावा, प्रयोगशाळा, प्रदर्शन, शैक्षणिक प्रोजेक्ट स्पर्धा, रोबोटिक वर्कशॉप इत्यादी उपक्रमामध्ये सक्रिय सहभाग घेण्याचे महत्त्व समजावले आणि स्वेच्छेने सहाय्य करण्याची तयारी पालकांनी दर्शवली. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी उपक्रमाची स्पष्ट आखणी झाली. पालक आणि शिक्षक यांच्यात संवाद व सहकार्य दृढ झाले. विद्यार्थ्यांचे आत्मविश्वास, शारीरिक क्षमता आणि सृजनशीलतेला चालना मिळाली. पुढील उपक्रमांसाठी पालकांचा उत्साही सहभाग निश्चित झाला, असा ठराव आजच्या बैठकीतून मंजूर करण्यात आला. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक 6, ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या संमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. या ठिकाणी सूचक अनुमोदक टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी सभेस उपस्थित सदस्य यांचे अनुक्रमांक, सदस्यांचे नाव, पदनाम आणि स्वाक्षरी करून आपल्याला हे दप्तरी ठेवता येणार आहे. या पद्धतीने माहे-नोव्हेंबर 2025 करता शिक्षक पालक समितीचे लेखन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपणास व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.